चला आज आपण बनवूया. बघा मी नाश्ता बनवला आज मुलांसाठी. तर हा नाश्ता आपण बटाटा आणि बेसन पिठापासून बनवला. किती क्रिस्पी आणि कुरकुरीत असा आपला नाश्ता तयार झाला आहे बघा, आणि एकदम मस्त अशी याला जाळी पण आली आतून. तर आपण हा कसा नाश्ता बनवला तर चला त्यासाठी आपण व्हिडिओ बघा पूर्ण, आणि आवडला तर लाईक करा. बरोबर टोमॅटो केचप बरोबर सर्व केला आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करू. तर नाश्ता बनवण्यासाठी आपण इथे पहिले तर मसाला बनवून घेऊ. त्यासाठी 1 चमच जिरे घेतले, 4-5 हिरव्या मिरच्या, कोथिंबीर आणि लसूण घेतला आहे. आता मिक्सरला पाणी न टाकता आपण बारीक वाटून घेऊया. तर त्यानंतर आपण इकडे 2 बटाटे घेतले. तर बटाटे बघा हे वजनाने ना 400 ग्रॅम आहेत, त्यामुळे थोडे मोठ्या साईजचे आहेत ना, तर 400 ग्रॅम आहेत. ते बटाटे शिजून घेतलेत छान आपण आणि थंड करून घेतलेत पूर्ण. त्यानंतर सालटे काढून घेतलेत बघा. आता इकडे मोठं ताट करून घेतले आपण. याच्यामध्ये आपल्याला ना तर कद्दूकस करून घ्यायचे, तर म्हणजे याच्यात ना कुसलं असे कण नाही राहिले पाहिजे बटाट्याचे. तर तुम्ही मॅश करून पण घेऊ शकता. तर मी असं किसून घेते बघा, म्हणजे एकदम असं मॅश होईल व्यवस्थित. त्यामुळे असंच बारीक किसणीने आपण किसून घेऊया अशा पद्धतीने बघा. बटाटे व्यवस्थित शिजलं ना तर लगेच मस्त असं कद्दूकस होतं आणि छानपैकी हे बघा असं छान असं किसून घेऊया. आता आपण इकडे एक कढाई मांडली गॅसवर, त्यामध्ये 2 चमच आपल्याला तेल ठेवायचे. तेल टाकले, तेल गरम झालं की आपण 1 चमच जिरे टाकूया, कढीपत्ता टाकायचा, थोडंसं चिमूटभर असं हिंग टाकूया. आणि आपण जो मसाला बनवला आहे ना तो बघा पाणी न टाकता बनवला आहे, तर इथं हा मसाला पूर्ण आपण याच्यामध्ये टाकायचा आहे. आणि 1 मिनिटभर असा मसाला हा सगळा आपल्याला परतून घ्यायचा बघा तेलामध्ये. त्यामुळे तेल जास्त नाही वापरायचं, तेल थोडंच टाकायचं आपल्याला. मसाला 1-2 मिनटं परतला की याच्यात आपण 1 चमच हळद टाकूया, 1 चम्मच लाल मिरची पावडर, थोडंसं चटपटीत बनवायचं आहे. त्यानंतर आपण याच्यात हाफ चम्मच एवढी ना आमचूर पावडर टाकली, थोडीशी कसुरी मेथी. हे सगळं आपण मिक्स करून घेऊया.
एक वाटी बेसन पीठ घेतले बघा. आपले 400 ग्राम बटाटे आहेत ना, तर एक वाटी बेसन पीठ भरपूर होतं याला. तर तुम्ही अर्धा किलो बटाटे घेतले ना वजनाने तरी पण याला एक वाटी बेसन पीठ भरपूर होतं. तर वजनाने बेसन पीठ ना हे 200 ग्राम आहे. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. 2-3 मिनटं छान भाजून घेऊया आपण याला. हे बघा 2-3 मिनटं झाले तर स्लो गॅसवर आपण बेसन पीठ व्यवस्थित भाजून घेतले. आता आपण ना गॅस बंद करूया. व्यवस्थित भाजलं ना तर याचा खूप छान स्मेल येतो आणि आपला नाश्ता एकदम छान बनतो. आता इकडे बघा आपण बटाटे जे कद्दूकस करून घेतलेत ना त्याच्यामध्ये आपल्याला हा जो आपण बेसन पीठ भाजून घेतले ना ते टाकायचे पूर्ण याच्यावर. आणि मिश्रण थंड झाल्यानंतरच टाकायचं. गरम गरम टाकलं ना तर आपण याच्यात मीठ टाकणार आहोत तर त्याला पाणी सुटेल, त्यामुळे थंड झाल्यावरच टाका. तर पाणी सुटलं तर पातळ होईल, याच्यात अजून जास्त ओलं असते ना बटाट्यामध्ये, तर चवीप्रमाणे याच्यात मीठ टाकूया. आणि हे हाताने आता मिक्स करून घ्यायचे बघा अशा पद्धतीने. अशा पद्धतीने आपण मिक्स करून घेऊया. पाण्याचा अजिबात थेंब टाकायचा नाही याच्यामध्ये, सगळं असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. हे पीठ बघा आपलं व्यवस्थित आपण मळून घेतले छानपैकी. हाताला थोडंसं तेल लावा जर हाताला चिटकत असेल तर, अशा पद्धतीने बघा. आता याचे आपण ना दोनच भाग करायचेत फक्त. दोन भाग करून असे आपल्याला याचे बघा जसे आपण कोथिंबीरच्या वड्या ते बनवतो ना, आळूच्या वड्या, अशा पद्धतीने याचा असा रोल बनवून घ्यायचा आहे. हे पहा अशा पद्धतीने. आणि इकडे मी चाळणी घेतली तर याच्यात आपण तेल लावून घेतले बघा. तर याला आपल्याला ना स्टीम करून घ्यायचं आहे, त्यामुळे आपण दोन्ही रोल असे बनवून घेऊया. हे बघा अशा पद्धतीने. आता चला आपण याला स्टीम करायला मांडूया. तर इकडे पाणी आपलं गरम झालंय, पाणी छान गरम झालं की चाळणी याच्यावर मांडायची आपल्याला. आणि जास्त वेळ नाही, फक्त 10 मिनिटासाठी स्टीम करून घ्यायचे. तर आपण याच्यावर झाकण मांडूया आणि 10 मिनिटासाठी व्यवस्थित याला स्टीम करून घेऊया. तर गॅस लो टू मीडियम ठेवला, एकदम फास्ट पण नाही ठेवायचा. पाणी व्यवस्थित गरम झालेलं आहे.
10 मिनटं झालेत बघा. तर बघा आपल्या ना हे वड्या किती मस्त फुलल्या आता. हे बघा एकदम छान अशा तयार झाल्या. तर चला आपण याला ना आता गॅस बंद करू आणि पूर्णपणे थंड करून घेऊया. तर बघा पूर्णपणे थंड झाल्या आता वड्या आपल्या. तर आता पूर्णपणे थंड झाल्यानंतर आपण घेऊया कट करून. तर कट करायला तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे, मी जास्त जाड नका करू आणि जास्त थोडेसे पातळ असे कापले ना तर मस्त अशा कुरकुरीत तयार होतो नाश्ता. हे बघा अशा पद्धतीने आपण कट करून घेऊया. तुम्हाला जर हे ना आत्ताही तुम्हाला सगळे बनवायचे नसतील तर तुम्ही याला फ्रीजमध्ये स्टोअर पण करू शकता. 7 ते 8 दिवस आरामात टिकतात. पण मला ना फ्रीजमध्ये ठेवलेलं जेवण अजिबात नाही आवडत. तर मी जेवढं आपल्याला खायचं तेवढंच बनवायचं, फ्रीजमध्ये ठेवून नाही आवडत. शक्यतो नाहीच खाल्लं पाहिजे फ्रीजमध्ये ठेवलेलं. तर पूर्णपणे आपण असे बघा कट करून घेतले. तर आता चला आपण याला तळून घेऊया. तुम्ही अशा खाल्ल्या ना तर खूप छान लागतात, असंही भाकरीबरोबर खाल्ले ना एक नंबर लागते. तर चला इकडे तेल आपलं बघा व्यवस्थित गरम झाले. मी असं बघितलं तेल गरम झालं की नाही, तर बघा तेल आपलं व्यवस्थित गरम झालंय. तर चला आता आपण याच्यात आपल्या वड्या सोडूया. जेवढे बसते तेवढ्याच ठेवूया आपण. आणि हे ना फास्ट गॅसवरच तळायचे आता, कारण आपण जास्त जाड पण नाही कट केल्या आणि हे आपण ऑलरेडी शिजवून घेतलेलं, तर याला फ्राय व्हायला जास्त टाईम अजिबात नाही लागत आणि कच्च्या पण नाही राहत, एकदम क्रिस्पी आणि कुरकुरीत होतात. फास्ट गॅसवर तळायच्यात आपल्याला. 2-3 मिनटं याला अजिबात हलवायचं नाही. 2-3 मिनिटांनंतर याला आपण पलटी करूया. पण 2-3 मिनटं झालेत बघा. चला आता आपण याला पलटी करूया. हे बघा मस्त असा कलर आलाय आणि चिटकत नाही, तुटत नाहीत अजिबात. आणि एकदम तुम्ही ना मुलांना हे झटपट असे घरात बनवून देऊ शकता. थोडासा आपल्याला डार्क कलर येऊपर्यंत याला छान फ्राय करायचे बघा. आणि सगळ्या साईडनी एकसारखा असा कलर आला पाहिजे.
तर 2-3 मिनटं अजून आपण फ्राय करून घेऊया याला. हे बघा, 2-3 मिनटं झाले आणि मस्त असा डार्क कलर आला याला आता. हे बघा, सर्व साईडनी व्यवस्थित छान असा कलर आलाय. तर आपण आता काढून घेऊया. बघा काय दिसायला मस्त एकदम दिसतंय असा असा आपला नाश्ता पूर्णपणे आपण काढून घेऊया. आणि अशाच पद्धतीने आपल्या बाकीच्या राहिलेल्या वड्या पण आहेत ना, त्या पण आपण अशा झटपट तळून घेऊया. बघा, नाश्ता आपला तयार झाला बघा. आणि मी तुम्हाला ना एक तोडून दाखवते बघा, कुरकुरीत आणि क्रिस्पी असा तयार झालाय. हे बघा, तुम्हाला दिसत असा एकदम खारीसारखं असं कुरकुरीत असा आपला नाश्ता तयार झालाय. तर पिझ्झा बर्गरपेक्षा भन्नाट लागतं आणि आपण घरात बनवलाय तर एक नंबर असा आपला नाश्ता हा तयार आहे. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.